महानगरपालिकेच्या वतीने माजी खेळाडू व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये गरवारे क्रीडा संकुल येथे फ्रेंडशिप कप 15 षटकांचा सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. हा क्रिकेट सामना प्रथमच अद्ययावत फ्लड लाईट्समध्ये खेळला गेला. या स्पर्धेचे नाणेफेक नवनिर्वाचित पोलीस आयुक्त संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ऑफिसर 11 संघाने 12.5 चेंडूत विजय प्राप्त केला.
Oh, nice bowling. Length was good. A bit of shape on that, moving away from the right-hander, beating him on the back foot. 13 for 1. So all these stars playing this exhibition match.
पुढं जा थोडंसं पर्यंत जा.
महानगरपालिकेच्या वतीने माजी खेळाडू व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये गरवारे क्रीडा संकुल येथे फ्रेंडशिप कप 15 षटकांचा सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. हा क्रिकेट सामना प्रथमच अद्ययावत फ्लड लाईट्समध्ये खेळला गेला. या स्पर्धेचे नाणेफेक नवनिर्वाचित पोलीस आयुक्त संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ऑफिसर 11 संघाने 12.5 चेंडूत विजय प्राप्त केला.